शिरूरमध्ये ऊसाच्या पिकावर लोकरी मावा आणि वेलवर्गीय तण वाढल्यामुळे ऊसाला फटका बसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा तोटा सहन करावा लागतोय. यासाठी शिरूर तालुक्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी केली जाते.
नाही, त्या दिवशी पाहिलं.
ड्रोनद्वारे आधुनिक पद्धतीने केली जाणारी फवारणी शेतकऱ्यांना फायदेशीर आणि कमी खर्चात होते. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
ऊसाच्या पिकावरती लोकरी मावा आणि तण वाढल्याने शेतकऱ्यांकडनं खरं तर सध्या ऊस फवारणीचं काम सुरू आहे. ड्रोनच्या सहाय्याने शेतकरी या ठिकाणी आपल्याला ऊस फवारताना पाहायला मिळत आहे, कारण की ऊसाचं पीक हे मोठं असतं आणि त्यावरती जर आपल्याला तणनाशक किंवा इतर जे काही फवारणी करायची असेल तर शेतकऱ्याला ऊसाच्या शेतात शिरून फवारणी करणं अशक्य असतं. त्यावेळी शेतकरी ड्रोनचा वापर करून फवारणी करतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल तुम्ही, आधुनिक पद्धतीने या ठिकाणी सध्या फवारणी करताना पाहायला मिळत आहे?
सध्या मजुरांची उपलब्धता नसल्यामुळे आणि सततचा पाऊस चालू असल्यामुळे त्याच्यावरती लोकरी मावा पडलाय आणि वेलांचा प्रादुर्भाव जास्त झाल्यामुळे आम्ही आधुनिक पद्धतीने ड्रोनच्या सहाय्याने सध्या शिपणी करीत आहे. ड्रोनची टाकी परवडेबल आहे आणि शेत मजूर उपलब्ध नसल्यामुळे ड्रोनचा आम्ही वापर करीत आहे.
पण कसं एकर हे फवारलं जातं शेत आणि त्यातनं रिझल्ट मिळतो का मग?
तसं पाहिलं तर बिबटाचा आपल्या इकडे जास्त हे असल्यामुळे मजूर भेटत नाही आणि मजूर आत जाण्यासाठी घाबरतात. त्याच्यामुळं आम्ही ड्रोनच्या फवारणी फवारणी करतो आणि पाचशे रुपये एकरी दर आहे त्याचा, त्याच्यामुळे ते परवडेल वा परवडेल वाटतं. त्याच्यामुळे आम्ही सहाय्यता करून ड्रोनचे जास्त करून फवारणी घेण्यास भाग पडतं आम्हाला.
नक्कीच शेतकरी पाचशे रुपये एकरने ड्रोनचा वापर करून आपल्याला या ठिकाणी फवारणी करता करताना पाहायला मिळत आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकरी खरं तर आधुनिक पद्धतीचा वापर करून ड्रोनच्या सहाय्याने फवारणी करत आहे. आपण जर पाहिलं तर ऊसाचं पीक हे मोठं असतं आणि ज्यावेळेस ऊसाची उंची वाढलेली असते त्यावेळेस शेतकऱ्यांना खरं तर ऊसाच्या शेतामध्ये शिरणं अशक्य असतं. अशा वेळी शेतकरी ड्रोनचा वापर करून आपल्याला या ठिकाणी फवारणी करताना पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee media, Shirur, Pune.
यंदा पावसाळा सुरू झाल्यापासून सोलापूर जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली. मात्र परतीच्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात खरीप पिकांचं नुकसान झालेलं आहे. लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बळीराजाकडून केली जाते. तर या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पाहू शकतो जवळपास दहा एकरचा या ठिकाणी सोयाबीन पिकाची लागवड ही करण्यात आलेली होती. जवळपास चार महिन्यांचं हे सोयाबीनचं पीक असतं आता काढणीला आलेलं होतं. मात्र आता शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास आता पूर्णपणे निसर्गाने हिरावून घेतलाय असं म्हणायला काही हरकत नाही. काही युवा शेतकरी हे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, कोणती कोणतं पीक या ठिकाणी घेण्यात आलेलं होतं आणि आज सध्या काय परिस्थिती?
सोयाबीन घेण्यात आ- आलं होतं.
सोयाबीन घेण्यात आलं होतं. आता काय नुकसान झालंय, सगळं पाणीच आहे, बघताच की आपण पाणी आहे. अं, राज्य सरकारला आपली एवढी विनंती आहे, पंचनामा करावा येऊन. एवढं दोन शब्द सांगतो. आणि खर्च आलाय चाळीस हजार रुपये सहा एकराला. आता काय वेस्टेज झालं बघा बा, ही काय आहे ती बघा.
किती दिवस पाऊस झालेला आहे, कशा पद्धतीचा पाऊस झालेला आहे, पाणी किती ओसरलेलं आहे?
अं, वीस दिवस सलग पाऊस होता चालू, वीस दिवस पाऊस होता आणि इथं पाऊसच जोरात होता चालू.
आपण पाहू शकतो अगदी शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास आता पूर्णपणे मातीत मिसळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनिल कांबळेसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, सोलापूर.
लातूरच्या देवणी तालुक्यातील धनगरवाडी गावात एका शेतकऱ्यानं पपई शेतीचा यशस्वी प्रयोग करत आर्थिक उन्नती साधलेली आहे. या शेतकऱ्याने चार एकरात पपईचं उत्पादन घेतलं असून आतापर्यंत त्यांना जवळपास अकरा लाखांचं उत्पन्न मिळालंय. तर येत्या दोन तीन महिन्यात पपईच्या विक्रीतून आणखी अकरा लाखाचं उत्पन्न मिळण्याची आशा त्यांनी व्यक्त केली आहे. पंचक्रोशीत प्रयोगशील शेतकरी म्हणून ओळख असलेले गिरीधर बोडके हे ऐंशी वर्षाचे असून तरुणांना लाजवेल असे प्रयोग शेतात ते करत असतात.
मला एकूण बारा एकर जमीन आहे. त्यापैकी कोणत्या वर्षी दोन एकर पपईचे पीक घेत आहे, कोणत्या यंदा चार एकर घेत आहे आणि त्याला ड्रीपची सोय केलेली आहे. पाणी भरपूर आहे आणि म्हणून चांगले उत्पन्न आहे, म्हणून आम्ही दर वर्षाला पपईचे पीक घेत आहोत. तरी एकरी पन्नास हजार खर्च होत आहे. रोपं, औषध, खत सगळं ड्रीपवाटे सोडण्याचे खतं महाग आहेत आणि ते उत्पन्न पण चांगलं आहे. एकरी सात लाखापर्यंत उत्पन्न आहे, पन्नास हजार खर्च आहे.
सध्या नांदेडमध्ये चेंडू झेंडू शेतीमधून शेतकऱ्याला चांगले उत्पन्न मिळतंय. नवरात्र उत्सवास सुरुवात झाली आहे, त्यामुळे झेंडूच्या फुलांची मागणी वाढली आहे. शिवाय दुसरा आणि दिवाळी हे सण काही येऊन ठेपलेले काही दिवसांवर येऊन ठेपलेले, त्यामुळे नायगाव तालुक्यात अनेक शेतकऱ्यांनी झेंडूची लागवड केली. सध्या फुलांची किरकोळ बाजारात पन्नास ते साठ रुपये किलोने विक्री होते.
Zee चोवीस तास.